यांचे चमत्कार आणि आख्यायिका स्वरूपात समाजमनात काही पुस्तकांमधून आलेल्या आख्यायिका आणि आज संत शेख महंमद महाराज यांचे कार्य, विचार किती प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारातून, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या ग्रंथातून माणसाला जीवन जगण्याची एक नवी दिशा मिळते. भेदाभेद अमंगळ सांगणारे, धर्मभेद, जातीभेद नाकारणारे असे हे संत शेख मोहम्मद महाराज. आणि आज आपण त्यांची व्यापारी भक्ताची जहाज तारली ही आख्यायिका पाहणार आहोत. तर शेख मोहम्मद महाराज यांचे एक व्यापारी भक्त होते. व्यापाऱ्यासाठी ते अलिबाग येथे गेले आणि त्यांचा व्यापार चांगला सुरू होता. ते अतिशय आनंदात होते आणि एक सन्मार्गाने ते व्यापार करायचे. संत शेख मोहम्मद महाराजांचे ते भक्त भगवंताची भक्ती करायचे. प्रामाणिकपणा हा त्यांच्यात होता आणि अतिशय चांगल्या स्वभावाचे, सुस्वभावी असणारे हे शेख मोहम्मद महाराजांचे भक्त. आणि मग ज्या ज्या वेळेस काही संकट यायचं, अडीअडचणी यायची, त्यावेळेस ते संत शेख मोहम्मद महाराजांचा धावा करायचे, पांडुरंगाची भक्ती करायचे आणि मग त्यांच्यावरचे संकट दूर व्हायचे, असा त्यांना साक्षात्कार झालेला होता. एकदा समुद्रातून त्यांचा प्रवास चालू होता आणि ते जहाजाने प्रवास करत होते आणि जहाज समुद्र किनारी लागायला थोडाच अवधी होता, त्यावेळेस अचानकच लाटा, वारा सुटला आणि वारा सुटल्यामुळं त्या प्रचंड लाटामुळं जहाज आता वर खाली व्हायला लागली. आणि त्यावेळेस त्या व्यापारी भक्ताबरोबर आणखी काही लोक होते आणि तेही घाबरले, परंतु हा व्यापारी भक्त घाबरला नाही. त्याने संत शेख मोहम्मद महाराजांचा धावा सुरू केला, पांडुरंगाचा धावा सुरू केला आणि पांडुरंगाला तो बोलवायला लागला. संत शेख मोहम्मद महाराजांचा धावा सुरू केला आणि व्यापारी भक्ताने डोळे मिटले आणि म्हटला, हे संत शेख मोहम्मद महाराज, आता तूच आहेस, या जहाजातून आम्हाला वाचव, या वादळातून आम्हाला वाचव, आमची जहाज समुद्र किनाऱ्यावर नेऊन घाल. आणि त्याने प्रयत्नही त्याचे सोडले नाही आणि जहाज किनाऱ्यावर लावण्यासाठी, किनाऱ्यावर नेण्यासाठी, तो जहाज पुढे नेण्यासाठी तो प्रयत्न करत होता. आणि ही बातमी संत शेख मोहम्मद महाराज वाहेरा गावी सोंगट्याचा खेळ खेळत होते, त्यांचे शिष्य आणि त्या वडाखाली तो सोंगट्याचा डाव रंगलेला. आणि अंतर्यामी ही गोष्ट संत शेख मोहम्मद महाराजांना कळली की आपला भक्त संकटात आहे. आणि त्यांनी ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी गादीखाली हात घातला आणि गादीखालून हात बाहेर काढला. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे सोंगट्या खेळणारे शिष्य होते त्यांनी विचारलं, महाराज हे हात कशासाठी घातला आणि तुमचे कपडे ही बाही ओली कशी झाली? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, अलिबाग येथे समुद्र किनाऱ्याला जहाज जवळ आली, परंतु वादळामुळं जहाज बुडायला लागली आणि मी माझ्या व्यापारी भक्ताचा जीव वाचवला. ह्या शिष्यांना खरं वाटलं नाही, ते म्हटले हे अशक्य आहे म्हटले. आणि मग काही दिवसानंतर तो व्यापारी भक्त आणि त्याच्याबरोबर असणारे जे जहाजातले लोक होते शेख मोहम्मद महाराजांना भेटण्यासाठी आले वाहेरा गावी. आणि तो येताना धनद्रव्य घेऊन आला आणि शेख मोहम्मद महाराजांच्या पुढे ठेवले आणि म्हटले, तुमच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने माझा प्राण वाचला, हे धन दौलत घ्या, थोडीशी द्रव्य घ्या. त्यावेळेस शेख मोहम्मद महाराजांनी सांगितलं, हे गोरगरिबांना वाटून टाक, मला याची आवश्यकता नाही. परंतु तो काही ऐकेना आणि शेवटी काही शिष्यांनी मार्ग सुचवला, ज्या ठिकाणी शेख मोहम्मद महाराजांचं जन्मस्थान आहे ते ठिकाण त्याने बांधून दिलं. आजही त्या ठिकाणी आता नवीन बांधकाम झालेलं आहे. तो बंगला त्यावेळेस बांधलेला होता आणि त्याला नाव दिलं होतं बंगला, आणि त्या ठिकाणी तो बांधलेला आहे आणि त्याने ते बांधून दिलं. आजही त्या ठिकाणी लोक दर्शन घेतात आणि नंतर समाधीच्या दर्शनाला जातात. म्हणजे अगोदर ते बंगल्यातलं दर्शन आणि नंतर समाधी मंदिरात दर्शन घेण्याची प्रथा तेव्हापासून सुरू झाली. आणि त्याच्यात काही ओव्या तपा, सदा सर्व काळ ईश्वरी भजावे, निश्चिंत राहावे भक्तजन, सागरी बुडाली भक्ताची नाव, महम्मद धाव जय घोष. म्हणजे ज्यावेळेस सागरात भक्ताची नाव बुडायला लागली त्यावेळेस शेख मोहम्मद महाराजांचा धावा केला आणि शेख मोहम्मद तारावे आम्हासी, बोलले प्रवासी मनोभावे, धावा ऐकून या तारियली नाव, ठेवा तुम्ही भाव महम्मदी. म्हणजे शेख मोहम्मद महाराजांचं ही आख्यायिका आपल्याला हेच सांगते, ज्या ज्या वेळेस आपल्या भक्तांवर काही संकट आली त्या त्यावेळेस शेख मोहम्मद महाराज त्यांच्या हाकेला धावून गेले, त्यांना मदत केली आणि त्यांना एक भक्तीचा मार्ग सांगितला, पांडुरंगाच्या भक्तीचा मार्ग सांगितला. आणि पांडुरंगाची वारी त्या काळात संत शेख मोहम्मद महाराज नेत होते आणि त्यांच्याबरोबर हजारो शिष्य पांडुरंगाच्या चरणी लीन होत होते. असा शेख मोहम्मद महाराजांनी आपल्या शिष्यांना एक हरिभक्तीचा, विठ्ठल भक्तीचा मार्ग सांगणारे हे शेख मोहम्मद महाराज होते. त्याच्यानंतरची दुसरी आख्यायिका आपण पाहणार आहोत, देहू येथील मंडप विझविला. आता हा काय प्रकार आहे, तर ज्यावेळेस संत तुकाराम महाराज आणि शेख मोहम्मद महाराजांची भेट ही पंढरपूरमध्ये झाली, तुकाराम महाराज कीर्तनकार म्हणून नावारूपाला आले आणि आता ते महाराष्ट्रभर kirtan करू लागले, समाजाचं प्रबोधन करू लागले. आपल्या रसाळ वाणीतून समाजाचं प्रबोधन सुरू झालं आणि ती मधुर वाणी, ती भक्तीची वाणी ऐकून समाज मन तृप्त होऊ लागला. आणि अशाच वेळेस एक दिवस देहू येथे संत तुकाराम महाराजांचं kirtan चालू होतं. रात्रीचं संध्याकाळचं kirtan चालू, kirtan रंगात आलेलं, सगळे मंत्रमुग्ध होऊन ते kirtan ऐकतायत आणि बोला पुंडलिका वरद हरिविठ्ठलचा गजर सुरू आहे. आणि अचानकच त्या मशालजी, पूर्वीच्या काळी उजेडासाठी मशाल पेटले जायच्या आणि ती एक मशाल घेऊन तो मशालजी होता, तोही देहबान हरपला होता आणि अचानकच त्याच्या हातातली मशाल मंडपाला लागली आणि मंडपाला आग लागली. मंडपाला आग लागल्यानंतर सगळे इकडं तल्लीन झालेले होते. त्यावेळेस शेख मोहम्मद महाराजांचं kirtan हे श्रीगोंदा येथे सुरू होतं आणि त्यांनी जाणलं की तुकाराम महाराजाच्या मंडपाला आग लागलेली आहे. त्यांनी हात वर केले, हात वर करून हात चोळले तर त्यांचे हात काळे झाले होते. समोर बसलेल्या भक्ताने विचारलं, महाराज तुमचे हात काळे कसे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुकाराम महाराजांचा मंडप पेटला होता, तो मी विझवला. त्या भक्तांना अशक्य वाटलं, इथून मंडप विझवणं कसं शक्य आहे? आणि तुकाराम महाराजांचं तिकडं kirtan संपलं. त्यावेळेस काही भक्तांनी विचारलं, शिष्यांनी विचारलं, महाराज हा मंडप पेटला होता, हा कसा विझवला? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी अंतर्यामी जाणलं की हा मंडप शेख मोहम्मद महाराजांनी विझवला. आणि मग त्यांनाही अशक्य वाटलं, ते म्हणले हे खरं कसं?
हे आम्ही खरं कसं मानायचं? इकडेही शेख मोहम्मद महाराजांच्या शिष्याने विचारलं, हे आम्ही याच्यावर विश्वास कसा ठेवायचा? त्यावेळेस शेख मोहम्मद महाराज म्हणले, तुम्ही खात्री करून या. आणि 4 घोड्यावर 4 त्यांचे शिष्य निघाले. तिकडून तुकाराम महाराजांचे 4 शिष्य हे खरं आहे का हे पाहण्यासाठी श्रीगोंद्याला निघाले आणि इकडचे शिष्य हे देहूकडे निघाले. आणि दोन्हीही घोडेस्वारांची भेट ही शिरूरजवळ नदीच्या किनारी पडली आणि ज्या ठिकाणी ही भेट झाली त्या ठिकाणी त्या नदीला, त्या भीमा नदीला नाव हे घोड नदी असं पडलं. म्हणजे घोड्यांची भेट झाली, या शिष्यांचे घोडे ज्या ठिकाणी भेट झाली त्या ठिकाणाला घोड नदी हे नाव पडलं. आणि आणखीनही बऱ्याच जणांना माहीत नसेल की ही घोड नदी का म्हटलं जातं, तर त्याचं कारण ही घोड नदी घोडेस्वारांची भेट झालेली होती पहा. आणि मग अशा प्रकारे शेख मोहम्मद महाराजांनी च्या काही ओव्यातून हा प्रसंग काही भक्तांनी आपल्या पुस्तकारूपात किंवा ग्रंथातून मांडलेला आहे. शेख मोहम्मद साधू म्हणता पाहता प्रत्यक्ष यवन, यवन नव्हे तो बापा संत जनाचे विसाव्याचे ते स्थान. संत शेख मोहम्मद महाराजांना कोणी जर यवन मुस्लिम समजत असेल तर ती त्यांची चूक आहे. तर ते यवन नव्हे तो बापा संत जनाचे विसाव्याचे ते स्थान. आणि या संतांना मार्गदर्शन करणारे, संतांना च्या मांदियाळीत उच्च स्थानी शिरोमणी असणारे त्या काळात ते संत शेख मोहम्मद महाराज आहेत. देहूस kirtan करिता मंडप जळता सोकरे विजविला. आणि देहूला kirtan चालू असताना शेख मोहम्मद महाराजांनी हा मंडप विझवलेला आहे. शेख मोहम्मद साधू संता कीर्तने जनात मानवला. आणि कीर्तनातून, अभंगातून, प्रवचनातून संत शेख मोहम्मद महाराज हे जनमानसात गेलेले संत होते. शेख मोहम्मद संत शिरोमणी तिन्ही कालज्ञानी योग बळे. संत शेख मोहम्मद महाराज हे त्रिकालज्ञानी होते, त्यांच्याकडे योग सामर्थ्य होतं. महाराष्ट्र देशात कीर्ती त्यांची मोठी, जिव्हा पडे छोटी वर्णावया. आणि या महाराष्ट्र देशात, महाराष्ट्रात त्यांचा जन्म झाला, वाहिरा गावी त्यांचा जन्म झाला, त्यांची कीर्ती मोठी आहे आणि माझी जिव्हा छोटी पडेल हे त्यांचं वर्णन करता करता दैत्य केला खाक, म्हणजे दैत्य खाक केला, तो खाकेबा खाक केला, जहाज तारिली मंडप विजविला चमत्कारे. शेख मोहम्मद म्हणा तुम्ही भावे, येई त्वरा धावे भक्ता लागे. आणि या प्रसंगातून देहूचा मंडप विजविला या प्रसंगातून आपलं लक्षात येतं असले चमत्कार जरी असला परंतु.
ह्या भाग आपण जरी सोडून दिला, एक गोष्ट लक्षात येते की संत शेख मोहम्मद महाराज आणि संत तुकाराम यांचे घनिष्ठ संबंध होते. या दोन्ही संतांनी समाज प्रबोधनाचं कार्य केलं. आपल्या कीर्तनातून, अभंगातून, प्रवचनातून हा समाज सुधारण्याचं हे महान कार्य हे दोन्ही संत करत होते. त्यांच्यामध्ये वैचारिक हितगुज होत होतं आणि धर्म अधर्म, पाप पुण्य अशा वेगवेगळ्या गोष्टीवर वारकरी संप्रदाय, विठ्ठलाची भक्ती, नाम महात्म्य अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांची चर्चा होत होती. हे मात्र निश्चित आपल्या लक्षात येतं. कारण जरी हे चमत्कारातून लोकांनी पुढे आणलं असलं तरी त्यांच्या भेटी होत होत्या आणि हे दोन्ही हिंदू धर्मात जन्मलेले संत तुकाराम महाराज आणि मुस्लिम धर्मात जन्माला आलेले संत शेख मोहम्मद महाराज दोन्ही एकत्र येणं म्हणजेच एक समाजाला जातीभेद, धर्मभेद त्यांनी नाकारला आणि एक पांडुरंगाची भक्ती करा हे त्यांनी त्या काळात सांगितलं. रामकृष्ण हरी.